राम राम मित्रांनो. तर मित्रांनो, आज पहा आपण आहे ना डांगर घेतलाय आणि त्याचं आहे ना डांगर वड्या करायच्यात आपल्याला. तर डांगर वड्या कशा करतात तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व दाखवणार आहे. तर आता मी आहे ना मनीषाला डांगर कापून देणार आहे. तर मनीषा, कापू का डांगर?
हा, कापा.
तर पहिल्यांदा ह्या डेटू काढून घेतो बरं का. ह्या पहा, असं आहे ना उलटा कोयता हाणून असा डेटू काढून घ्यायला लागत आहे. तर ह्या पहा डेटूक, ह्या पहा ह्या असा डेटू काढून घेतला आणि आपण आता डांगर कापून घेऊ. चला आपण डांगर कापून घेऊ आता. ह्या पहा, तर बियर थोडे बरं का गोवा डांगर असेल तर ह्या बी आपण लावायला ठेवू. आणि मित्रांनो, तुम्हाला जरी लागत असेल ना बी डांगराचा, नक्की माझ्याकडे न्यायला या बरं का. तर चला ह्या असा पहा, तर चला डांगर बिंगर कापून मस्तपैकी. तर आता आपण आहे ना खाली पेपर घेऊ, पेपर म्हणजे खाली मागणार नाही, मस्तपैकी पेपर घेऊ खाली आथरायला आणि पेपरावर मस्तपैकी डांगर कापू. तर चला त्याची साफसफाई कशी करायची ते पण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे मी. तर ह्या पहा, तर चला आता मस्तपैकी इकडं आता ना मी सांडस त्या होती जरा फुकणी घेतो, मस्तपैकी डांगराच्या वड्या करतो असा कापून. आयला पका निघा रे बा. तर ह्या पहा शिजात घालतो, तर शिजले खा पळतो बरं कसं काय झालाय. आणि तुम्ही पण डांगर वडं खाया या बरं का मित्रांनो. चाल पका निघा रे. हे असा करून घ्यायला आता मित्रांनो. ह्या पहा या वाढल्या थोडे करून घेतला आपण. मग थोड्या अजून थोड्या बारीक बारीक करू वाटलं तर. तर मित्रांनो आता आहे ना आपण आहे ना डांगराचा गीर काढून देणार आहे मनीषाला. तर तिला काय काढता येत नाही आहे ना, जरा तिला अवघड वाटत आहे. तर ती थोडीशी आता आजारी आहे, तिचे ना जरा पोट दुखत आहे, मग ती म्हण तुम्ही कापून द्या मग मी शिजते. तर ह्या पहा असं आहे ना ह्या गीर काढून टाकायचा. ह्या पहा तर मस्तपैकी हे असा गीर काढून, गीर आहे ना एवढा मस्त डांगर आहे आणि त्याच्यात बी सुद्धा कमी आहे. मला तर वाटत आहे जास्त बी असला का डांगर कुच्यात राहत आहे आणि थोडा बी असला का डांगर गोड राहत आहे. तर बी जर लागला तुम्हाला तर नक्की न्यायला या माझ्याकडं, मी बी पण देईल तुम्हाला. तर चला आता आपण आहे ना ह्या गीर काढून टाकीत आहे मस्तपैकी. मित्रांनो मला आहे ना स्वयंपाक म्हणलं ना मला लय मजा येते स्वयंपाक करायला. तर आता आपला काम चालू आहे गीर काढायचा, त्यांच्यासारखाच गीर काढून जुनी माणसं मस्त गीर काढून घ्यायची नाही का. तर चला आता इडं चुलीवर शिजत घालायचे. तर एवढा गीर काढून घेऊ आपण मस्तपैकी आणि शिजत घालून देऊ. मित्रांनो मी थोडासा खाऊन पाहतो गोड आहे का बरं, कच्चा कच्चा आवडत आहे बरं का मला. गोळीला थोडासा टाकायला लागेल बरं का, पका गोळा डांगर आहे खरंच बा.
गुळ नाही लय टाकायचं. तर आता मनीषा, आता हे कसं काय करायचं, कसं शिजत घालायचा सांग ना.
पण या थोडी टोपात ठेवू, थोडं पाणी टाकू त्याच्यामध्ये.
हां, तर आमच्या पहा मित्रांनो लाकडापैकी जायचा नाही का दणका चालाय. तर आता पार आहे ना डांगर आहे ना पार शिजून जाणार आहे. तर पहा मनीषा डांगर शिजत घाली सुटले मस्तपैकी. हे पहा ह्या अशा टाकल्या ते. तर आधी अशा टाकायच्या, मग उलट्या करून टाकायला लागतील ना मनीषा. मला थोडं थोडं माहिती आहे ना, त्यामुळं मग ना
अशा शिजून जातील त्या.
शिजतील ना. तर मस्तपैकी पहा टोपच वाढला, दोघांनी खपल का? देव कोणी आला तर पाहुणा आहे का नाही? तर मामा आहे, मामाला देव. आणि इकडं मोकार चूल पेटले. आमच्याकडे लाकडाला तोटा नाही मित्रांनो, त्यामुळं मग आहे ना तर आपण आहे ना याच्या डांगर वडं करणार आहे. आणि डांगर वडं कसं करतात नक्की कंटिन्यू व्हिडिओ पहा मित्रांनो, आणि व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर चला मनीषाना ठेवलाय टोप. तर आता त्याच्यामध्ये ना पाणी टाकायची, थोडासा पाणी टाकला ना तर मस्तपैकी थंडी वाजली असेल तर या तुम्ही पण शेकाय बरं का. तर चला मस्तपैकी आपण डांगर वड्या करून दाखवणार आहे, मस्तपैकी रेसिपी होणार आहे. कंटिन्यू व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर कमेंट नक्की करू शकता मित्रांनो. आता आपण आधी आहे ना तर ह्या ह्या पाहिजे असं करायचं. तर मामा बसला इकडं. मामा खाशील ना?
खाईल ना मग.
मामाच्या तोंडाला पाणी आलाय, देईल बरे, घाबरू नको. तर पा मामाला पका असं आलाय, तर पा कसा असं सुटलाय मामा. तर चला मस्तपैकी रेसिपी होणार आहे आपली डांगरवड्याची. आणि तर ह्या पा ह्या अशा खापा पहिले आम्हाला आई शिजून द्यायची, आम्ही बारीक बारीक हां तर बारीक बारीक असताना आई शिजून द्यायची. आणि आम्ही ना बाहेर पोरा खेळायला लागले का आम्ही असं हातात घेऊन बाहेर जायचं आणि बाहेर पोरांमध्ये मोकर मस्त लागायचा खायला नाही का. तर मामा पण तसंच करा, दरभर खाऊन पाय आता गार झालाय.
नाही आता खाल ना.
गेला खायला बरं नको मग आता डांगर वडं केलं का मग खाय.
मग काय?
हा मस्त झालाय एकदम भारी. तर आता मित्रांनो मामाला लावला गुळ किस्सा, गुळ किस्सा घेतलाय. तर मस्तपैकी मामाचा काम पण चालू आहे. तर आता जीवाला खायचे म्हणजे मग आम्हाला आता हे कामं करायच लागत आहेत, <laughs> तर आपल्यालाच खायचे ना. तर चला मस्तपैकी मामाचा मस्त काम चालू आहे. हा बा गुळ गोड आहे का?
गोड.
बरं खाऊन पाहतो मी.
का ना मग.
मला कळच नाही चव, मला आका खायला आता. तर मस्तपैकी मामाचा काम चालू आहे गुळ किसायचा. खाऊन पाहतो. तर ह्या पहा, हे असं पाणी पिऊन टाकायला, पाणी नाही बा त्याच्यामध्ये, पण मग पाहतो खाऊन. बारीक पाण्याची मजा वेगळीच. तसं म्हणा मी अजून बारीकच आहे बा, अजून मला पोराने स्वराने काय आणलं. मस्त पैकी झालं म्हणे, लय भारी डांगर राव.
वाव, अरे बापरे. तर मित्रांनो, मामाचा काम चालू आहे, गुळ चाटून खायचा, सुरीला गुळ माकेले. आणि आता मी ह्या पिळून देणार आहे मनीषाला. तर चला, ह्या पा फडका घेतलाय, आता आपण याच्यात पिळणार आहे. तर कसा पिळायचा ह्या पा, तर ह्या पा असा घ्यायचा, याच्यामध्ये मस्तपैकी पिळून घेणार आहे. ह्या पा, तर ह्या पा या वर धरू असा आणि ह्या पा असा पिळायचा. तर मित्रांनो, ह्या पा एवढा गोळा घेतला, पण ह्या फडक्यातून आहे ना पाणीच गळना. आता आपण आहे ना दुसरा फडका घेतो. तर वडणे दिवेले मस्तपैकी. तर आता आपण याच्यातून घेऊ. तर त्याच्यातून पाणीच गळाला नाही. आता याच्यातून गळता का नाही? हां, ह्या पाणी याच्यातून मस्तपैकी गळता पाणी. असा एकदम मस्त पैकी पाणी गाळून घेऊ.
ते आपण परातीत काढून घेऊ. परातीत काढून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये पीठ टाकू, गूळ टाकू, चवीपुरतं थोडंसं मीठ टाकू.
चूल वाया चाले, त्यामुळं मनीषा कढई तापात ठेवणार आहे. तर मनीषा ठेवतोवर तापात, तर जाळ वाया जा नको. तर मग इकडे तुझं काम होईल आणि इकडे पण काम होईल नाही का. तर चला तेल टाकून घे त्याच्यामध्ये. तर तेल किती टाकायला लागणार आहे?
पण टाकू थोडंच नाही का.
हां, तर चला मनीषाचं काम चालू आहे तेल टाकायचं. तर आपल्याला मस्तपैकी डांगर वड्या मस्त होणार आता आजची रेसिपी जगा वेगळी डायरेक्ट. तर मित्रांनो चला तुम्ही पण खायला या. तर मनीषा पीठ मळायचं काम चालू आहे आणि इकडं तेल तापात टाकलंय, बघू शकता. आता मनीषाचा चालू आहे डांगर वड्या काढायचं काम. तर ह्या पा, तर तेल मस्तपैकी तापलाय आणि तिचा पाटपाटा काम चालू आहे. चला मस्तपैकी काम चालू आहे तिचा पा. तर मनीषा झाला असतील आता घे काढून. ह्याला मस्त बुजलं बरं का. अरे थांब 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 थांब, गरम आहे. अरे मामा थांब ना, अरे काय थांब ना जरासा, काय तुला काय कळत आहे रे, गरम आहे खाशीलच ना, जरा गार तर होऊ दे. अरे थांब ना, थांब थांब थांब, अरे थांब ना थांब ना, <laughs> गरम आहे, असं नको ना करू.
त्याला दमच नाही का ना.
दमच निघा ना पार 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 मामाला दमच निघा ना. पार पडू पडू आज सुटला बा मामा. थांब ना, खाशीलच पण काय तुला एकदा ठसका गेला, बिन खायचा ठसका गेलाय बा तुला. थांब थांब, गार होती मग खाय. पहा मित्रांनो, आता आम्ही पुन्हा भेटलोय खायला. मनीष तुम्हाला चालू आहे का <laughs> कुठं होतात का नाही का, आम्ही खायला भेटलोय. <laughs> तुम्ही या बरं का खायला.